छत्रपती संभाजीनगरमधल्या दरोड्याचं गौडबंगाल नेमकं काय हे अद्याप समजलेलं नाही. अनेक दशकांनंतरचा हा असा एकमेव दरोडा आहे ज्यात फक्त दरोडेखोरच नाही तर पोलिसांच्या भूमिकेवर सुद्धा संशय व्यक्त केला जातोय. दरोड्यात 5 किलो सोनं आणि 32 किलो चांदीची लूट झाली आहे. मात्र फक्त 20 तोळे सोनं पोलीस परत मिळवू शकलेत आणि दुसरीकडे मुख्य दरोडेखोराचा पोलिसांनी एन्काउंटर केलाय. थोडक्यात दरोडेखोराचे इतर 5 साथीदार अटकेत आहेत. मुख्य दरोडेखोर पोलिसांच्या एन्काउंटरमध्ये मारला गेलाय आणि दरोड्यातलं इतर सोनं चांदी कुठे गेलं याचा कुणालाही पत्ता नाहीये. लूट झाली आहे 5 किलो सोनं म्हणजे जवळपास 5.5 कोटी रुपये किमतीच्या सोन्याची आणि त्यातून फक्त 20 तोळे सोनं अर्थात फक्त 19 लाख रुपयांचा ऐवजच परत मिळवण्यात पोलिसांना यश आलंय. दरोडेखोरांचं एन्काउंटर झालं असलं तरी अजूनही जवळपास 5 कोटी 29 लाखांचं सोनं गहाळ आहे. दरम्यान 2 दिवसांपूर्वी पोलिसांवरच संशय वर्तवणाऱ्या मंत्री संजय शिरसाटांनी आता भूमिका बदलत पोलिसांची बाजू मांडली आहे.
मला असंही काही वेळेला असं जाणवलेलं आहे, हे जे काही दरोडे असतील, जे छोटे मोठे चोर आहेत, यामध्ये काही डिपार्टमेंटला मधले माणसं त्यांना सहकार्य करतात अशी सुद्धा काही लोकांची तक्रार माझ्याकडे प्राप्त झालेली आहे. जवळपास 5.5 किलो सोनं आणि 32 किलो चांदी एका उद्योगपतीच्या घरातून त्या चोरट्याने घेऊन गेले होते. त्याच्यावर गोळ्या झाडल्या, त्यांनी त्यांच्या अंगावर पहिले जीप घालायचा प्रयत्न केला, एक राऊंड फायर केला, त्यानंतर पोलिसांनी त्यांना प्रत्युत्तर दिलं. त्या जो वारला त्याच्या मयतावर अनेक प्रकारचे गुन्हे नोंद असल्याचं पोलीस रेकॉर्ड आहे. म्हणून अशा वेळेला पोलिसांनी जर तशी कारवाई केली असेल तर त्याला चुकीचे म्हणता येणार नाही.
तुर्तास दरोडेखोर खोतकरांच्या एन्काउंटरचा तपास सीआयडीकडे देण्यात आलाय. पीआय रवी गच्चेंच्या पिस्तुलानं अमोल खोतकरचा एन्काउंटर झाला होता. संभाजीनगरमधले उद्योगपती लड्डा यांच्या घरी मध्यरात्री 6 दरोडेखोरांकडून हा दरोडा टाकण्यात आला. त्यापैकी 5 जण सध्या अटकेत आहेत.